आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. दत्तगुरु पौर्णिमेनिमित्त गजबजून गेले औदुंबर. दत्तगुरु पौर्णिमा असल्याकारणाने भाविकांची लाखोंच्या संख्येने गर्दी पाहण्यास मिळाली. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यांतर्गत येणारे पवित्र तीर्थक्षेत्र आणि या तीर्थक्षेत्राला एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे, कारण कृष्णामाईच्या कुशीत वास केलेले छोटेसेच परंतु महत्त्वाचे गाव औदुंबर आहे आणि या औदुंबरात दत्त दिगंबराचे पवित्र देवस्थान आहे. या देवस्थान ट्रस्टच्या वतीने अन्नछत्राची सुरुवात करण्यात आली आहे. प्रत्येक दिवशी माणूस देवाच्या दर्शनाला जात असतो, देवाचे दर्शन घेऊन धन्य होत असतो. दत्तगुरूचा जन्मकाळ म्हणजेच गुरुपौर्णिमा. यासाठी दूरदूरचे भाविक औदुंबरात झालेत दाखल. बघा काय म्हणतात आलेले भाविक आणि ट्रस्टचे कार्यकर्ते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी अनिल लोखंडे.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती दोन हजार चोवीस. या दोन हजार चोवीस दत्त जयंतीच्या निमित्ताने परवा दिवशीपासून औदुंबर दत्त मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. परवा दिवशी बारा तारखेला पाच हजार महिलांचे पारायण संपन्न झालेले आहे. त्याचबरोबर काल रक्तदान शिबिर होते, त्या रक्तदान शिबिरमध्ये एकशे एकावन्न जणांनी सहभाग नोंदवलेला आहे. आज दत्त जयंतीचा मूळ दिवस आहे. आज सकाळपासून पहाटे काकड आरती, साडेसहा वाजता मंगल आरती झाली व साडेबारा वाजता महापूजा झाली. आणि आता तुम्ही पाहतच असाल महाप्रसादाचं आयोजन श्री दत्त सेवाभावी मंडळ ट्रस्ट औदुंबर यांनी केलेलं आहे. किमान आमची अपेक्षा एकवीस हजार लोक या महाप्रसादाचा लाभ घेतील. सकाळी साडेदहा वाजल्यापासून हा महाप्रसाद सुरू आहे, पाच वाजेपर्यंत महाप्रसाद सुरू राहील. औदुंबर फाटा व आमनापूर फुल साईटला दत्त देवस्थानच्या वतीनं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलिसां शंभर पोलिसांचा बंदोबस्त आहे. वृद्ध व अपंग लोकांना खाली येता येत नाही, इकडे येता येत नाही पार्किंगच्या ठिकाणाहून, त्यासाठी आम्ही पंचवीस रिक्षाची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक मोफत रिक्षा आहेत, प्रत्येक पॉइंटला दहा दहा रिक्षा ठेवली.
मोफत रिक्षा कुठनं कुठपर्यंत आहेत?
आमनापूर फुलापाशी तीन एकरवर पार्किंग केलेलं आहे. तिथून येताना भाविकांना त्रास होतो, त्यासाठी आपण त्या फुलापाशी बारा रिक्षा ठेवलेल्या आहेत. त्या तिथं भिलवडीच्या फुल साईडला तिकडे आठ रिक्षा ठेवलेल्या आहेत व औदुंबर फाटा मार्गे येणाऱ्यांना तिथे दहा रिक्षा ठेवलेल्या आहेत.
आता मला एक सांगा की प्रचंड बहुसंख्य लोक इथं दत्त जयंती निमित्त दिगंबराला आलेले आहेत औदुंबरमध्ये. या येणाऱ्या भाविकांना सोय आणि सुविधा म्हणून सध्याने आपण काय काय प्रदान केलेलं आहे आतापर्यंत, व्यवस्था काय काय केलेली आहे?
परवा दिवशी सर्व स्वच्छता करून घेतली. पाणी सुद्धा आरो फिल्टरचं पाणी आहे. आता आरोग्य व्यवस्था आमची तैनात आहे, पोलीस प्रशासन तैनात आहे. कोणाला जर आता मगाशीच दहा एक तासापूर्वी एका मुलीला हार्ट अटॅकचा सौम्य झटका आलेला, तरी आम्ही त्वरित वर आमच्या प्रशासनाला कळवून तिला लगेच अँब्युलन्स बोलवून आम्ही लगेच तिला भिलवडीमध्ये ऍडमिट केलेलं आहे. हे आमचा आता उपक्रम चांगला आहे.
येणाऱ्या भाविकांना सोय सुविधा म्हणजे मूलभूत गरजा, टॉयलेट बाथरूमची पण व्यवस्था.
हा, टॉयलेट बाथरूमची सुद्धा सोय चांगली केलेली आहे. ग्रामपंचायतीच्या मार्फत आठ युनिटचा टॉयलेट बाथरूम आणून इथं गेस्ट हाऊसच्या पार्किंगच्या जागेत ठेवलेला आहे व आपलं जे शौचालय आहे ते दहा युनिट आहे, तिथं पण शौचालयाची व्यवस्था आहे.
भाविक लोक येणारे त्यांचा इस्तेमाल करतात का, वापर करतात का?
हा, भाविक लोक त्याचा वापर करतात, चांगल्या प्रमाणात वापर चालू आहे. बाहेर कुठं इतर ठिकाणी भाविक लोक जात नाहीत, आपल्या टॉयलेटचाच वापर करत आहेत सर्व भाविक. आणि आज किमान एक अडीच लाख लोक आज आणि उद्या येतील अशी आमची अपेक्षा आहे. नमस्कार, धन्यवाद.
पूर्वीच आहे आणि आम्ही बरेच वर्षापासून इथे येतो. पहिल्यांदा प्रत्येक पौर्णिमेला येत होतो, आता दत्त जयंतीलाच फक्त येतो. पण बघितलं की बरेच प्रत्येक वर्षी नवीन नवीन संकल्पना बघून समाधान वाटतं.
तुम्ही एकटंच आलात ते कुटुंबातले अजूनही आले तुमचे सदस्य?
माझी नात आणि माझी मुलगी आले बरोबर.
येतोय की बोलणार आहेत का?
हो, कोण मुलाखत येणार आहे काय?
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.